शेवगाव पाथर्डी तालुक्यासह 30 ते 40 गावामध्ये आकाशात ड्रोनच्या घिरट्या, नागरिक धास्तावले. काही तर रात्र रात्र झोपेना. आमचे प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी घेतलेला स्थानिक ग्राउंड रिपोर्ट. याबाबत सविस्तर वृत्त असे की पैठण, शेवगाव आणि पाथर्डीसह बीड जिल्ह्यातील शिरूर या तालुक्यात 30 ते 40 गावामध्ये गेल्या काही दिवसांपासून रात्री अपरात्री ड्रोन सदृश्य वस्तू आकाशात फिरत असल्याचे नागरिकांनी गुरुवारी रात्री पाहिले.
ते दोन आहेत पप्पा. आणि इकडं कुठे गेले?
ड्रोन सदृश्य चमकणारी ही वस्तू आकाशात घिरट्या घालत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. हा प्रकार नेमका काय आहे याची पोलीसही चौकशी करत आहेत. मात्र त्यांना याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समजली नाही.
चमकत
गत महिन्यामध्ये पारनेर तालुक्यातील निघोज परिसरामध्येही असेच ड्रोन फिरत होते. याबाबत ग्रामस्थांनी पोलीस अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देऊन चौकशी करण्याची मागणी केली होती.
लई स्पीड आहे त्याला.
मात्र याबाबत पुढे कोणतीच कार्यवाही झाली नाही. दरम्यान गुरुवारी रात्री पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील सह शिरूर तालुक्यातील 30 ते 40 गावामध्ये असे ड्रोन फिरत असल्याचे नागरिकांनी पाहिले.
हे बघा.
आकाशात फिरणारे 3 ते 4 ड्रोन असून ते एखाद्या टॉवरच्या उंची इतके आकाशात आहेत. हे आकाशात चमकत आहेत. ड्रोन सदृश्य वस्तू दिसल्यानंतर नागरिक घराबाहेर आले.
मग
टेरेसवर थांबले. त्यांनी एकमेकांना मोबाईलवरून संपर्क साधला असता दिसल्यानंतर नागरिक घराबाहेर आले.
दिसत.
टेरेसवर थांबले. त्यांनी एकमेकांना मोबाईलवरून संपर्क साधला असता त्यांच्या गावामध्येही असेच ड्रोन ग्रामस्थांना आढळल्याचे समजते. अशा प्रकारे 30 ते 40 गावामध्ये असे ड्रोन दिसल्याचे ग्रामस्थ सांगत आहेत. ड्रोनसारखी चमकणारी वस्तू आहे की हे ड्रोन आहेत, ही एक आणखी काय काय आहे याबाबत ग्रामस्थ किंवा पोलीस अधिकाऱ्याकडून कोणतीही माहिती मिळू शकली नाही. याबाबत प्रशासन पातळीवर संपर्क सुरू असून नेमका काय प्रकार आहे याची चौकशी केली जात आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी शेवगाव आणि पाथर्डी तालुक्याच्या पोलीस निरीक्षकांना दूरध्वनी करून रात्रभर गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या असून नागरिकांनीही सतर्क राहावे असे आवाहन केले आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह.